थंड खावंसं वाटत आहे आता. तर खरबूज आणून ठेवले, काल सोमवार होता, उपवास होता, तर 2-3 खरबूज यांनी पहिलेच आणून ठेवलेले होते. तर खरबूज खायला घेते. आणि किचनमध्ये थोडंसं अस्तव्यस्त आहे यावेळेस, काहीच काढले नाही, कारण कपड्याचं जे बाजार होतं ना ते काढत बसलेले होते. तर खरबूज अगोदर खायला घेते, 2 आणलेले ते फ्रीजमध्ये ठेवणारे, छान गार होईल. आणि एक मी खायला घेते निवांतपणे. खरबूज खाऊया, मग मी किचनमधला पसारा आवरणार आहे. थोडंसं अस्तव्यस्त झालेलं आहे. असं कुठली तरी एक्स्ट्राची कामं काढलो की सगळं जिथल्या तिथे राहून जातं. या तर मग अशा गरमीमध्ये गारगार खरबूज खायला. गरमी खूप आहे, सकाळच्या वेळेत खूप थंडी वाजते, एकदम काकड्या लागलेला आहे आणि जसं संध्याकाळ होते तशी थंडी वाढते. पण या वेळेमध्ये ना खूप गरमी होत आहे, एक वेगळंच वातावरण झालेलं आहे. असो शिवरात्रीपर्यंत असंच वातावरण असणार आहे, मग त्यानंतर नुसतीच गरमी गरमी, सकाळ असो दुपार असो किंवा रात्र असो, गरमीच होत असते तेव्हा. आणि TV on केलेली आहे. ज्या वेळेत घरी कोणी नसतं त्यावेळेत TV माझी साथीदार असते. तिकडं लक्ष देऊन तितकं पाहत नाही मी TVकडे, फक्त कानं तिकडं असतात आणि माझं जे लक्ष असतं पूर्ण माझ्या कामात असतं. तर असं इकडं खरबूज मी कट केलेला आहे आणि त्याच्या बिया वेगळ्या केलेल्या आहेत. या बिया हडकावून आपण पेरलं ना, म्हणजे शेतात टाकलं ना, तर छान याला खरबूज पण येतात, छान म्हणजे छान झालेले आहे ते बिया. मागच्या वेळी तसंच केलेलं होतं, जे रान आहे खुल्लं घरच्या भोवती तिथं टाकलेलं होतं. खूप सारे खरबूजचे वेल आलेले होते आणि त्यामध्ये खरबूज पण लागलेले होते, पण त्याला औषध पाणी नसल्यामुळे ना ते व्यवस्थित राहिले नव्हते. तर असं खरबूज वगैरे आम्ही खाल्लेलं आहे. नंतर लक्षात आलं की सीताफळं आणलेले होते 3-4 दिवसा अगोदर, तर हे व्यवस्थित पिकले आहेत. अगोदर माझ्या लक्षातच नव्हतं, म्हणजे 5-6 आणलेले होते, त्यामधले 2-3 पिकलेले आहेत, आम्ही खाल्लेलं आहे. पण हे ना तितके व्यवस्थित नाही आहेत, खाण्यासाठी गोडी पण तितकी नाही आहे यामध्ये आणि एक वेगळंच झालेले आहे ते सीताफळ, तितके व्यवस्थित नाही आहेत. आणि ते बिना सीझनचं जे फळ येतं ना ते असंच असावं, म्हणजे सीझनमध्ये भेटतं ना सीताफळाच्या, त्याची गोडी वेगळीच असते आणि त्याचा रंग पण वेगळाच असतो. हे फक्त केमिकल टाकलेले सीताफळ वाटत आहेत मला, तरी पण पिकलेले तर एक मी बघत आहे काढून, तर बघू शकता खराब झालेले आतमधनं पूर्णपणे. आणि जे अगोदरचे होते ना ते पण 2 असेच झालेले होते, आतमधनं पूर्ण खराब झालेले होते, तर तेही मी फेकूनच दिलेले होतं. तर आणूनही नुकसानच झालेले आहे, खाण्यात एकही आलेलं नाही आहे. तर असं सीताफळ वगैरे आम्ही काढून ठेवले, कारण ते खूप पिकलेले पण होते आणि आतमधून खराब झाले होते, तर मी सगळेच टाकून दिलेले, काहीच खायला घेतलेले नाही, त्यामधलं फक्त खरबूज खाल्लं. आणि आता मी करत आहे संध्याकाळचा स्वयंपाक, म्हणजे रात्रीचा स्वयंपाक बनवत आहे.
तर थोडंसं लवकरच लागत असते मी दिनेश येण्या अगोदर. तर कुकरला भात लावलेला आहे, परफेक्ट भात शिजून तयार आहे. कुकर उतरावून ठेवलं. विचार करत होते की काय भाजी बनवावी. रोज आपल्याला एकच प्रश्न असतो सगळ्यात मोठा कुठला, म्हणजे भाजी काय बनवावी. फ्रीज भरून जर भाजी असल्या तरी पण आपल्याला विचार पडतो की बाबा यामधली कुठली भाजी बनवावी. तरी पण मी आज फ्रीजमधल्या इकड्या तिकड्या कुठल्या भाज्या बनवणार नाही आहे. मी आज बनवणार आहे ताकाची कढी. खूप छान आणि मस्त बनते. पण ताकाच्या कढीसाठी आलं पण लागणार आहे, आता ते माझ्याकडे नाही आहे. तर मी इकडे लसूणच घेतलेला आहे. तर इथं 7-8 पाकळ्या लसूण मी सोलून घेतला, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता पण नाही आहे. म्हणजे खूप साऱ्या वस्तू स्कीप आहे त्यामधल्या ज्या आपल्याला कढीसाठी लागणार आहेत. तर असो जे आहे ते आहे. म्हणजे गरम गरम कढी ना छान लागते आणि सर्दी खोकला आता या वातावरणामुळे म्हणजे जसं वातावरण चेंज झालं तसं आपल्याला सर्दी खोकला हे थोडंसं वाढतं. तर अशा याच्यामध्ये ना अशी गरम गरम कढी पेलो ना आपण ताकाची, खूप छान असतं. खूप लवकर सर्दी असो खोकला असो दूर होतो. तर असं इकडे मी ताक घेतलेले, म्हणजे दही होतं, दह्यामध्ये पाणी टाकून मी रवीनं हलवून घेतले, ताक बनवून घेतलेला आहे. आणि एका मोठ्या भांड्यात मी काढून घेते, म्हणजे यामध्ये आपल्याला मसाले छान व्यवस्थित मिक्स करता येतील. थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे थोडंसं आंबट आहे हे ताक. तर इकडं पाणी टाकलेलं आहे. आता कोथिंबीर आणि लसूण ठेसून घ्यायचं आहे. आलं आणि लसूण एकत्र ठेसून घ्यायचं असतं आपल्याला, पण आता आलं नाही आहे माझ्याकडे, फक्त लसूण मी ठेसून घेणार आहे. आणि कोथिंबीर हे मी इकडं बारीक कट करून घेतलेली आहे. आणखीन दिनेश आलेला नाही आहे, दीपक गॅरेजला गेलेला आहे. यांच्याशी फोनवर बोलणं झालेलं आहे. हे म्हणत होते दुपारच्या वेळेतच हे तिरुपतीला जाऊन पोहोचलेले आहेत आणि आता दर्शनासाठी थांबलेले आहेत. म्हणत होते खूप गर्दी आहे भक्तजनांची. तर जेव्हाही तिरुपतीला जावं, कुठलंही वातावरण राहावं, काही असो, तिथं भक्तजनाची खूप गर्दी असते आणि 2-3 दिवसाच्या <laughs> नंतरच तिथं दर्शन भेटतं असं म्हणत आहेत. तरी पण बघूया आता यांना कधी भेटणार. म्हणत होते 8-9 वाजेपर्यंत दर्शन होणार आहे. असो इकडं मी अगोदर दूध काढत आहे, म्हणजे कढीची सगळी तयारी केलेली आहे मी. अगोदर दूध काढून ठेवते आणि विरजू लावते आणि चहासाठी थोडंसं मी ग्लासात काढून ठेवत आहे, कारण सकाळी दूध यायला थोडासा लेट होतो आणि सकाळी चहा प्यायची सवय झालेली आहे मला लवकर. म्हणजे सकाळी हे लवकर गॅरेजला जातात त्यावेळेस चहा बनवते, त्यांनाही देते, मीही घेते, त्यामुळे सवय झालेली आहे. तर दूध थोडंसं काढून ठेवलेलं आहे आणि साय साय काढून मी फ्रीजमध्ये ठेवून देते. 8 दिवसाला एक वेळा लोणी काढत असते. तर इकडे लसूण मी ठेसून घेतलेलं आहे, ताटात काढून घेतलेलं आहे आणि साधी सिंपल कढी बनवणार आहे. यामध्ये जास्ती काही नाही आहे, म्हणजे जसं आलं नाही आहे, कढीपत्ता नाही आहे, असो जे आहे ते टाकून मी बनवत आहे. कारण आता भाजी काय बनवावी खूप विचार येत होता, तर म्हटलं आता कढीच बनवावी. आणि सकाळची थोडीफार भाजी ठेवलेली आहे, भात पण आहे. आता मी गरम भात बनवला, कारण कढीसोबत ना गरम गरम भात कढी छान लागते आणि भाकरी पण बाबासाठी बनवणार आहे. तर इकडे मी बेसन पीठ टाकलेले 3 चमचे आणि लाल मिरची पावडर टाकलेले 1 चमचा, थोडीशी हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. रवीने छान मिक्स करून घेऊ आणि तडका द्यायचा आहे. बस कढी झटपट बनते. नंतर भाकरी बनवणार आहे. आणि जो अगोदरचा व्हिडिओ आला ज्यामध्ये याने भाजी बनवलेली होती शेवगीची, खूप छान भाजी झालेली होती. त्यावरती तुमची अशी कमेंट होती की दादानी खूप छान भाजी बनवली आणि तुम्ही म्हणत होता की वडापाव आणि मिसळपाव शेअर कर, तर हो लवकरच हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. आणखीन कमेंट अशा होत्या की ताई होम टूर कर, आम्हाला पूर्ण घर तुझं बघायचं आहे, तो लवकरच तो व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. अगोदर पण तुमचे असे कमेंट खूप आलेले होते, त्यावेळी ते मला झालं नाही. जी आपली रोजची धावपळ असते ना त्यामध्ये होतच नाही आहे, पण मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. होम टूरही करणार आहे, नंतर मिसळपाव वडापाव म्हणत होता ते पण मी लवकरच शेअर करणार आहे. आणखीन तुमचे असे कमेंट होते ज्या व्हिडिओमध्ये मी कपडे वगैरे सगळे आवरून ठेवले, बेडरूम आवरून ठेवली, त्याच्यामध्ये असे कमेंट होते की ताई तू दुसरं कपाट घे, कपडे खूप सारे असतात त्यामुळे दुसरी कपाट घे. तर कपाट आहे ऑलरेडी माझ्याकडे आणि सगळीकडे अलमाऱ्या पण आहेत, तर तिथेही कपडे व्यवस्थित ठेवले जातील. आता कपाट घ्यायचं तर ठेवायचं कुठं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर असं तुम्हाला बोलत बोलत मी इकडं ताकाची कढी बनवून घेतलेली आहे. फक्त लसूण आणि कोथिंबीर टाकून तडका दिलेला आहे. कढीला एक उकळी आली, गॅस बंद केला आणि आमचं जेवण खाणंही झालेलं आहे. तर इकडे दिनेश अभ्यास करत आहे, दीपक झोपलेला आहे, कारण गॅरेजमध्ये जे दिवसभर काम करत आहे ना त्यांना खूप लवकर तो थकला जातो आणि जेवण झालं की पटकन झोपतो. तर असो, आता ही सकाळची वेळ आहे. दीपक आंघोळ वगैरे करून रेडी आहे गॅरेजला जाण्यासाठी. जसं याचे पप्पा जात होते सकाळी 6 वाजता, तसंच दीपक पण सकाळी 6 6:30 वाजता घरातनं निघतो. आणि बाईकवर खूप धुई धुई म्हणजे धुई येत आहे सकाळच्या वेळी थंडीमुळे, तर पूर्ण बाईक ओली झालेली आहे. तर दीपक एक वेळा पूर्ण बाईक पुसून घेतलेला आहे आणि हा गॅरेजला जाण्यासाठी रेडी आहे. दीपकला दूध गरम करून दिलेले आहे, चहा वगैरे घेत नाही दीपक, तर दूध हळद टाकून दिलेले पिऊन आता हा गॅरेजला जात आहे. माझी सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत आणि आज दिनेश सुट्टी घेतलेला आहे. कॉलेजला सुट्टी नाही आहे, पण दिनेशला आज बिदरला जायचं आहे, काहीतरी काम आहे त्याचं कॉलेजचंच, तर तिकडं जाणार आहे म्हणून थोडंसं लेट उठलेलं आहे. आत्ता उठलेलं आहे, अंथरूण वगैरे काढत आहे. आणि आता मी म्हटलं अगोदर दूध घेऊन ये, ब्रश आणखीन केलेला नाही आहे, झोपेत नाही उठायलाच लेट केलेला आहे. तर अगोदर दूध घेऊन येईल, मग आल्यानंतर ब्रश वगैरे करेल, मग दूध गरम करून देणार आहे याला.
दिनेश दूध आणायला गेलेला आहे. टायमिंग 7:30 वाजलेला आहे. आज दिनेश सुट्टी का घेतलेला आहे, कारण दिनेशला जायचं आहे बिदरला, काहीतरी काम आहे त्याचं, त्याच्यामुळे कॉलेजला न जाताच बिदरला जाणार आहे. आणि मी पण थोडंसं लेटच उठलेली आहे. तर सगळी मॉर्निंगची कामं आवरली, आंघोळ वगैरे झालेली आहे. आता स्वयंपाकाला सुरुवात. आणखीन चहाही बनलेला नाही आहे, म्हणजे जसं हे सकाळी लवकर जातात यांच्यासाठी चहा बनवते. पण आता हे गेले तिरुपतीला, उद्या येणार आहेत, म्हणजे म्हणत होते गुरुवारीच येणार आहे, पण ट्रेनच आज दुपारी आहे तिथनं, मग दुपारी ट्रेनमध्ये बसणार, मग उद्याच येणार इथं, कारण एक दिवस लागणारच आहे यायला. आणि रात्रीचे भांडे थोडेफारही क्लीन करायला ठेवले ना तर सकाळी भरपूर वेळ निघून जातो. तसंच झालेलं होतं. उठल्यानंतर अगोदर भांडे क्लीन केले, मग माझी मॉर्निंगची कामं आवरली. तर झालेले सगळं रांगोळी वगैरे काढून पाणी भरून घ्यायचं आहे आता.
तर दुधाचाच वेट होत होता, दूध आलेलं आहे. तर अगोदर दूध गरम करायला ठेवू आणि दिनेशने खिडकी पण उघडलेली आहे. यावेळेचं वातावरण खूप छान होतं आणि खिडकीतनं कोवळं कोवळं ऊन येतं, खूप छान वाटतं, एकदम फ्रेश फ्रेश. आणि तसं तर बघा सकाळचं 5 ते 7पर्यंतचं जे वातावरण असतं ना खूप छान वाटतं. यावेळेमध्ये एकदम शांतता असते. मग त्याच्या पुढचं वातावरण जे असतं ना एकदम दगदगीचं असतं दिवसभर आणि आपली धावपळ पण तशीच असते. तर असं आज दिनेशला सुट्टी आहे, त्यामुळे स्वयंपाक पाणी आणखीन काही झालं नाही. दिनेश लवकर जातो म्हणून त्याला टिफिन देण्याच्या नादामध्ये माझीही कामं खूप लवकर आवरली जातात. पण आज दिनेशला द्यायचं नव्हतं, आज याला सुट्टी घेतलेला आहे. तर दिनेश जाणार आहे 8:30-9 वाजता बिदरला जायला निघणार आहे. तर तोपर्यंत मी वरण भात तितकं बनवते, भाकरी नंतर बनवणार आहे. अगोदर मी देवपूजा वगैरे करून घेते. तर दूध गरम झालेलं आहे, दिनेशलाही दूध ओतून दिलं आणि माझ्यासाठी चहा मी बनवून घेत आहे. दीपकला सकाळी जे अगोदरचं दूध होतं कालचं मी ठेवलेलं तेच गरम करून दिलेलं आहे, कारण त्यावेळी तितक्या लवकर दूध येत नाही. दुधाची टायमिंग आहे 7:30, 8, 8:30पर्यंत येतं. तर मी इकडं पाणी प्यायला घेतलेलं आहे. म्हणजे सकाळी झोपेतनं उठल्यानंतर कोमट पाणी मी हळद टाकून पित असते. या वेळेतलं काही गरम वगैरे पाणी घेतलेलं नाही, मी जे गार पाणी असतं आपलं नॉर्मल तेच घेतलेलं आहे, पाणी पिलेले आहे. म्हणजे सकाळच्या वेळेस जितकं पाणी पिलं तितकं चांगलं असतं, पण गार पाणी पिऊ नये असं म्हणतात. तर चहा पिऊन झालेला आहे, दिनेश दूध पिलेला आहे आणि मी देवपूजा म्हणजे देवांना मी स्नान घातलेलं आहे आणि देवपाट्यावर विराजमान केलेलं आहे. आणि अधूनमधून माझी काय कामं चाललेली आहेत, फुलं आणायला जायचं होतं पण दिनेश इकडं सायकल ठेवलेलं आहे आणि ती सायकल ना हव्यानं पडत आहे. आता 2 वेळा असंच झालं. दीपक काळजी घेतो पण दिनेशला तितकं लक्षात राहत नाही. दूध आणायला गेलेला होता आणि सायकल तिथंच ठेवली, तर ते मी आतमध्ये आणत आहे. मला तितकं चालवता येत नाही, तसंच वडत आणलेले आहे आणि आतमध्ये ठेवलं आणि गेट मी अगोदर बंद करून घेत आहे, कारण बाहेर ठेवल्यानं काय होतं, कुणीतरी इकडे तिकडे मुलं येतात ते पण घेऊन जात आहेत आणि हव्याने ती सायकल पडत आहे, कारण कुठलं ढोरगुर आलं की त्याला खेटतं, मग ते खाली पडत आहे. त्यामुळे अगोदर आणून ठेवलं. दिनेशची आंघोळ होत आहे, कारण आता थोड्या वेळात तो जायला निघणार आहे. आणि मी हे केसाचं टावेल वगैरे काढत आहे. म्हणजे आज ना अर्धवट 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 अशी कामं होत आहेत, कारण एकच कंटिन्यू काम होतच नाही. डाळ कुकरला लावली, भात लावलेला आहे, वरण बनवायचं आहे, ते पण अर्धवट झालं. देवांना स्नान घालून देवपाट्यावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे. फुलं आणायची राहिलीत, म्हणजे आता मागच्या साईडला जाऊन मला फुलं आणावी लागेल, त्यामध्ये वेळ भरपूर जाणार आहे. तर म्हणलं अगोदर दिनेशचं आवरून द्यावं, नाहीतरी उपाशी जाईल तो, कारण आज एकतर लेट झालेलं आहे मला. तर झालेलं आहे दिनेशचं सगळं आवरलेलं आहे आणि इकडं चालू आहे मेकअप. आता हेअर डायरनं केस सुकवत आहे. आता घंटाभराचं चालणार आहे, तोपर्यंत मी वरण भात बनवते आणि याला जेवायला वाढते, नाहीतरी उपाशी पोटी जाणार आहे. ज्या दिवशी घरी असतो ना त्या दिवशी हे सगळं करत असतो आणि नाही दररोज तर बघत असता तुम्ही 7 वाजता घरातनं बाहेर पडतो, मग त्यावेळेत काहीच होत नाही, तसंच पळणार. पण आज निवांतपणे सगळं आवरावर करत आहे, कपडे वगैरे सगळे व्यवस्थित घडी घालून ठेवत आहे. मी म्हटलं कपडे इकडे तिकडे टाकू नका, म्हणजे तुम्ही म्हणतही होता की ते कुठले मुलं असं म्हणजे कपडे असे अस्तव्यस्त करतात, तर कुठले मुलं करणार, दिनेशच करतो आमच्या घरामध्ये, दुसरे कुठले मुलं येत नाहीत. दीपक तर करत नाही, तो सगळं व्यवस्थित ठेवतो आणि त्याला व्यवस्थितपणा आवडतो पण. पण दिनेशचं तसं नाही, थोडंसं वेगळं आहे, दोघांमध्ये खूप अंतर आहे.
दिनेशला जिथल्या तिथं ठेवण्याची हे आहे सवय आहे, सांगतच असते मी तरी पण. बघा आता पॅन्ट वगैरे सगळं व्यवस्थित घडी घालून ठेवलेलं आहे. म्हणजे अगोदर ती पॅन्ट म्हणजे 3-4 पॅन्ट आता बदललेलं आहे. जीन्स घालणार, ती घालणार, ही घालणार चालू होतं त्याचं. एक वेळा म्हणलं ते आरमानी काहीतरी ते घालणार आहे. म्हणजे नवीन नवीन टाईपचे जिथले जेही आहेत कपडे आहे त्याच्याकडे. ज्या दिवशी कॉलेज नसतं त्या दिवशी सगळे घालतो काढून ठेवतो, घालतो काढून ठेवतो, त्यामुळेच कपडे तसे होतात. तर असं इकडं मी म्हणलं हेअर डायरी काढून ठेव, ते पण काढून ठेवले. म्हणजे जिथल्या तिथं ठेवायची थोडीशी सवय सांगत राहिलो तर मुलांची सवय बदलते. असं काही नाही की नाहीच बदलणार, ते जीवनभर असंच करतात असं नाही आहे. एकेका मुलांमध्ये अगोदरपासून अशी सवय राहते, फक्त आपल्याला सांगत राहण्याचं काम करावं लागतं. म्हणजे त्यांना सवय पडजोपर्यंत, सवय झाली की मग स्वतःहून करत असतात. तर झालेले सगळे याचा आवरावर. आता वरण भातही झाले तोपर्यंत. म्हणजे दिनेशचं फेवरेट आहे वरण भात आणि चांगले असतं हे. म्हणजे जे आपण पराठे हे ते जे दररोज आपण बनवतो ना मुलांसाठी ते ठीक नसतं त्यांच्यासाठी. वरण भात किंवा भाकर चपाती भाजी हे मुलांसाठी चांगलं असतं, पोटी भरतं आणि पचनालाही चांगलं असतं. दररोज दररोज पराठे आणि हे ते खाल्ल्यानं पोट बिघडण्याची हे असतं. म्हणजे दररोज मी तसं काही देत नाही आहे. तर असं वरण भात बनलेला आहे. आत्ता मी फुलं आणायला गेलेली होते, आत्ता नंबर लागलेले फुलांचा, म्हणजे भाकरी बनवल्या, बाबांनाही जेवाय वाढलेले, सगळ्यांचं एक वेळा आवरलं. म्हणजे काय होतं ना, एक वेळा पूजेच्या कामाला लागलं की पूजाच करते मी, पण अधोमध दुसरी कामं असली किंवा स्वयंपाकाला लेट झाला की मग मला ते ठेवून ते आणि ते ठेवून ते असं करावं लागतं. कंटिन्यू एकच काम होतच नाही. असं इकडे फुलं घेऊन आले. आज बघू शकता खूप सारे फुलं आहेत, कलरफुल आहेत, स्वास्तिकचे आहेत, नंतर शेवंतीचे पण आहेत. फुलं घेऊन आलेले आणि दिनेश इकडे जाण्यासाठी रेडी आहे. म्हणजे जेवणं खाणं झालेलं आहे आणि हे जे घेतलेले आहे फॉर्म यावरती सिग्नेचर लागणार आहे, तर तेच आणण्यासाठी हा बिदरला जात आहे. तर घेतलेला आहे सगळं कवर दिलेलं आहे. मी असंच हातामध्ये घेऊन जात होता, पण कुठेतरी पडतं वाटेमध्ये, म्हणून मी म्हटलं कवरमध्ये घेऊन जा. तर कवर दिलेलं आहे. आता हा जाण्यासाठी रेडी आहे. आता पूजा वगैरे करून घेते. आता जी ही माझी कामं आहेत निवांतपणे करून घेते. दीपकही आणखीन जेवण करायला आलेला नाही, त्याला फोन लावलेला होता, तर तोही इतक्यात येईल. म्हणजे जसं पप्पा तसं असतो, नाही आलेला आहे. जसं त्यांना मी 10 वेळा फोन लावते की या जेवण करा, येत नाही, तसंच दीपकचंही आहे, <laughs> लवकर येत नाही. तर असं तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Bye bye, take care.